उत्सव मंडळ वखारबाग सांगली सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आमचं मंडळ 63व्या वर्षात पदार्पण करीत आहे. गेली 62 वर्ष मंडळाने पौराणिक देखाव्यांची परंपरा राखली आहे. याही वर्षी सादर करीत आहोत पौराणिक देखावा नीळकंठ महादेव. नीळकंठ महादेव.
दुर्वासांच्या कृपाप्रसादानं प्राप्त सुगंधित पुष्पमालेभोवती भृंगाच्या गुंजनाने त्रस्त ऐरावतानं ती माळा जमिनीवर फेकली. आपण दिलेल्या माळेचा असा उपमर्द झालेला पाहताच कोपिष्ट दुर्वासांनी इंद्रदेवांना शाप दिला की आपण सारे देव शक्तिहीन, बलहीन, सामर्थ्यहीन व्हा. देवलोकांवर आपली सत्ता असावी या भावनेनं दानव दिवसेंदिवस बलवान होत होते. या चिंतेनं त्रस्त असलेल्या इंद्रदेवांना या शापवाणीनं अंतर्बाह्य हलवून टाकलं. भयग्रस्त इंद्रांनी विष्णुलोकी धाव घेतली, ती या अपेक्षेनं की भगवान नारायण यातून काहीतरी मार्ग काढतील. चिंतित इंद्रदेवांना अस्वस्थ पाहून विष्णूही गंभीर झाले.
देवा, आपण अस्वस्थ आहात? काही समस्या आहे का? होय नारायणा, आपल्या अस्तित्वाचाच प्रश्न आहे. कारण देवलोकीची सत्ता काबीज करू इच्छिणारे बलवान दैत्य आणि आज महर्षी दुर्वासांनी दिलेला शाप. समस्या गंभीर असली तरी असं हतबल होऊन चालणार नाही. यावर एकच उपाय, अमृत प्राप्ती. हे आपल्या शक्तीपलीकडचं असलं तरी समुद्र मंथन करावंच लागेल आणि त्यासाठी दैत्यांच्या बलाचाही युक्तीनं वापर करून घ्यावा लागेल. त्यातून प्राप्त रत्ने समसमान वाटून घ्यावी आणि सरते शेवटी अमृत प्राप्ती.
समुद्र मंथनासाठी बलाढ्य मेरू पर्वताची आणि चिवट रज्जूसाठी वासुकीची निवड झाली. देव आणि दैत्यांच्या शक्तीनं बलाढ्य मेरू पर्वत सागरात ठेवला गेला आणि मंथनास प्रारंभ झाला. पण मंथन तर दूरच, तो महाकाय पर्वत जागचा हलायला तयार होईना. भगवान विष्णूंनी कूर्मावतार घेऊन आपल्या पाठीवर तो पर्वत तोलला. पर्वत अधांतरी झाल्यानं मंथन सोपं झालं. पूर्ण ताकदीनं मंथन सुरू होताच पांढरा फेस वर आला. पण थोड्याच वेळात फेसाचा रंग बदलत तो काळसर होऊ लागला. इंद्रदेवांनी तात्काळ जाणले, ही तर कालकूट हलाहलाची नांदी आहे आणि हे महाभयंकर विष म्हणजे साऱ्या विश्वाचा सर्वनाश. त्यांनी तात्काळ मंथन थांबवण्याची आज्ञा केली आणि भगवान विष्णूंना यावर उपाय विचारला. त्यावर भगवान विष्णू म्हणाले,
देवाधिदेव महादेव, विश्वात हे विष पचवण्याचं सामर्थ्य महादेवांशिवाय कुणातच नाही.
त्याच क्षणी इंद्रदेव कैलासाकडे भगवान महादेवांकडे आले.
त्यांनी घडलेला सारा वृत्तांत सांगितला.
भोलेनाथा, भगवान विष्णूंनी असं सुचवलं आहे की हे जहरी हलाहल पचवण्याचं सामर्थ्य केवळ
माझ्यात आहे असंच करा. माझ्या सामर्थ्याची मला कल्पना नाही, पण साऱ्या जगताच्या कल्याणासाठी, सर्वनाशापासून विश्वाला वाचवण्यासाठी मी तयार आहे. डमरू कडाडला, शंख निनादला आणि भोलेनाथांची स्वारी समुद्रतीरी आली. त्यांनी मंथनास प्रारंभ करण्याची आज्ञा केली. मंथन सुरू झाले आणि कालकूट पृष्ठभागावर येऊ लागलं. भगवान भोलेनाथ पुढे सरसावले. त्याच क्षणी सोसाट्याचा वारा वाहू लागला. ढगांचा गडगडाट सुरू झाला. आसमंत थरथरला. धरणी कंपित होऊ लागली. शंखांच्या निनादांनी वातावरणात गूढता आली. डमरूचा कडकडाट सुरू झाला. वातावरणातील कण कण थरथरू लागला. जणू सारी सृष्टी भगवान भोलेनाथांच्या समर्पणाने मनापासून समर्पित होत होती. सर्व देवांनी हात जोडले. तसे अनाहूतपणे दैत्यही या समर्पणाला शरण गेले. भगवान शंकरांनी ते विष प्राशन करण्यास सुरुवात केली. विष इतकं भयंकर जहाल होतं की कंठापर्यंत येत असताना कर्पूर गौरांचा कंठ निळा होऊ लागला. गणांचा ओम नम शिवायचा निनाद आसमंत चिरू लागला. त्याच वेळी जगन्माता पार्वती ध्यानस्थ होती. भगवान शंकर आपल्या निश्चयापासून मागे हटणार नाही. पुण्याई आपली शक्ती, आपलं तेज पणाला लावलं आणि पतिव्रतेच्या प्रखर तेजाने कालकुटावर मात केली. भगवान शंकरांचा कंठ निळा झाला, पण ते विष तिथंच रोखून शिवाचं शाश्वत रूप राखण्यास जगन्माता यशस्वी झाली. सारी सृष्टी शांत झाली. भोलेनाथांच्या जय जयकारांनी आसमंत दुमदुमून गेला.